इकडे सध्या Mumbai Pune Express Way बंद आहे. दुपारी 12 ते 2 अशा 2 तासांसाठी Mumbai Pune Express Way बंद ठेवण्यात आलेला आहे. Mumbai Pune <clears throat> द्रुतगती मार्गावर ज्या कमानी आहेत तर Mumbai Pune एक्सप्रेसवेच्या ज्या कमानी आहेत त्यावरचे दिशादर्शक फलक बसवण्याचं काम सध्या एक्सप्रेसवेवर सुरू आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत या संदर्भात आणखी माहिती देण्यासाठी आपल्या संपर्कात आहेत. कपिल, दुपारी 2 पर्यंत मार्ग बंद होणार होता, 12 ते 2 या वेळेमध्ये. काय हे काम आता पूर्ण झालंय का आणि वाहतुकीवर काही परिणाम या दरम्यान दिसून आला का?
अनुभव नक्कीच हे काम पूर्ण झालेलं आहे आणि पुन्हा वाहतूक सुरळीत सुरू करण्यात आलेली आहे. तू माझ्या मागे बघू शकतेस, हेच ते गर्डर आहे जे गर्डर 23व्या खांब्यावरती ठेवण्यात आलेलं आहे. जे सूचना फलकांचं गर्डर आहे हे एका तासात जवळपास 1 ते 2 तासामध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे आणि आता सुरळीत वाहतूक पुन्हा सोडण्यात आलेली आहे. कुठेही वाहतूक कोंडी झाली नाही आहे. त्यामुळे कुठेही प्रकारची अशी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पुणेकर किंवा ठाणेकरांना किंवा जे कोणी येणारे प्रवास त्यांना दिसत नाही आहेत. परंतु हे गर्डरचं काम 2 तासाच्या आत पूर्ण केलं हे खूप महत्त्वाचं आहे. ह्याही आधी आपण पाहिलं होतं अशाच प्रकारे गर्डरचं काम करण्यात आलं होतं. आपल्याबरोबर थेट अधिकारी आहेत MSRDCच्या रेड्डी मॅडम, त्यांच्याकडून जाणून घ्या. मॅडम, ह्या गर्डरबद्दल सांगा का किती टनाचा हा गर्डर आहे आणि किती वेळात काम पूर्ण झालं?
हा गर्डर 10 टनाचा आहे आणि 2 तासात आम्ही काम पूर्ण केलेलं आहे आणि ह्याची लेंथ साधारण 24 मीटर्स आहे.
आज 2 गर्डरचं काम होणार होतं,
अजून हां, आम्हाला ॲक्चुअली टाईम स्लॉट कमी पडला, त्यामुळे आज एकच गर्डर इरेक्ट केलं आहे. पुढच्या आठवड्यात अजून एक गर्डर इरेक्ट करू आम्ही.
असे किती गर्डर लागणार आहेत?
असे टोटल 13 गर्डर्स आहेत. त्याच्यापैकी आत्ता 2 झालेत. मुंबई आणि पुणे कॉरिडॉर असे दोन्ही मिळून 13 गर्डर्स आहेत.
सो दुसरा जो गर्डर लावतो कधीपर्यंत काम पूर्ण होईल वगैरे?
तो आम्ही पुढच्या आठवड्यात परत एकदा ट्रॅफिक परमिशन घेऊ ब्लॉकची आणि करू पुढच्या.
आता हे पूर्ण काम झालं असं बोलू शकतो आजचं?
येस, हे काम पूर्ण झालं आहे.
2 तासाच्या आत हे काम पूर्ण झालेलं आहे. आज खरं म्हणजे 2 गर्डरचं काम होणार होतं, परंतु वेळ कमी पडलेला आहे किंवा आणि त्याची जी चेकिंग आहे ती चेकिंग बाकी होती, त्यामुळे आज फक्त एक गर्डर लावण्यात आलेला आहे. पुढच्या हप्त्यामध्ये अजून एक ब्लॉक घेऊ अशा प्रकारे 2 तासाचा आणि मग दुसरा गर्डर लावू. असे 13 गर्डर ह्या पूर्ण हायवेवरती लागणार आहेत, 13 सूचना फलक ह्या हायवेवरती लागणार आहेत आणि हे गरजेचं आहे असं यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच हे काम आम्ही 2 तासाच्या आतच पूर्ण करू, कारण की त्याच्यानंतर जो वाहतूक कोंडीचा भाग निर्माण होतो ते टाळण्यासाठी आम्ही हे एवढं काम फास्टमध्ये करतो. हे अत्याधुनिक पद्धत आहे. आपल्या व्हिज्युअलमध्ये आपण बघू शकता का क्रेननी ते गर्डर उचललं जातं आणि अलगद त्या 2 जे पिलर्स आहेत त्याच्यावर ठेवलं जातं, नंतर ते फिट केलं जातं. अशी ही टेक्निक आहे आणि या टेक्निकने अशा प्रकारे 13 गर्डर ह्या पूर्ण हायवेवरती लागणार आहेत. अनुपमा.
ठीक, धन्यवाद कपिल दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.